गडचिरोलीचं पालकत्व स्वतःकडे ठेवावं ही इच्छा, पण निर्णय शिंदे आणि पवारांसोबत चर्चा करून मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. पालकमंत्रीपदाचा समन्वय बावनकुळेंकडे. विधानसभेत ट्वेंटी ट्वेंटी खेळून विश्वचषक जिंकलो, मात्र राज्यकारभार टेस्ट मॅच सारखा करणार, निकालावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांवर मुख्यमंत्र्यांचं भाष्य. जानेवारीत कोर्टात सुनावणी, प्रकरण निकाली निघण्यासाठी प्रयत्न करणार. सायबर फ्रॉड सरकारसमोरचं मोठं आव्हान, मुख्यमंत्र्यांची कबुली. खोट्या पोस्ट फॉरवर्ड करणारेही तेवढेच जबाबदार, नागपुरातून फडणवीसांचा इशारा. भाजप कोर कमिटी बैठकीत आगामी महापालिका निवडणुकीबाबत रणनीती. मुंबई महापालिकेत एकशे पन्नास पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा भाजपचा निर्धार, तर नवीन वर्षात सदस्य नोंदणी अभियान. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांविरोधात कायदा करणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची नाशकात घोषणा. येत्या अधिवेशनाचंच विधेयक मांडणार असल्याची माहिती. दिल्लीत एनडीएची बैठक संपन्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची दांडी, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून खासदार प्रतापराव जाधवांची हजेरी. लाडक्या बहिणींसारख्या व्यक्तिगत लाभाच्या योजना सुरू ठेवून फक्त अत्यावश्यक योजनांवरच खर्च करण्याचा अजित पवारांचा सल्ला. डीपीडीसीच्या कामांचा फेर आढावा घेण्याचीही सूचना. मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाचा भाव आणि मुस्लिम धनगर आरक्षणासाठी मोहीम, मनोज जरांगेंचा एल्गार. हिशेब चुकता करण्याची मजा आत्ताच असल्याचं म्हणत फडणवीसांवर निशाणा. कल्याण पूर्वेत बदलापूरलाही लाजवणारी घटना, अल्पवयीन मुलीचं अपहरण करून हत्या. राजकीय वरदहस्तामुळे कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांचा मूकमोर्चा. कल्याण अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीच्या शेगावमधून मुसक्या, दाढी करून लुक बदलण्याच्या प्रयत्नात असताना बेड्या. गुन्ह्यात सहभागी असलेल्या तिसऱ्या पत्नीला दोन दिवस पोलीस कोठडी.
राज्यातील मंदिरांमध्ये आठवड्यातून एक दिवस सामूहिक आरती करण्याचा ठराव मंजूर. हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी सामूहिक आरती करण्याचा निर्णय. कझाकिस्तानच्या अक्ताऊमध्ये विमान कोसळलं. पंचवीस प्रवाशांना वाचवण्यात यश, तर बावीस जणांवर उपचार सुरू. कझाकिस्तानच्या आपत्कालीन मंत्रालयाची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.